हा हा
किराणा नाव आहे.
हो का?
हा हे
आड
योगे
इकडे जवळ.
आड कोणी आडके किराणा म्हणजे आडनाव आडके, आडके किराणा म्हणजे कोणी योगेश्वर किराणा बोर्ड आहे.
हा का? हां. हां, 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 हां.
मग ते ना इथं जवळ आहे पेट्रोल पंपाच्या पुढे इथं.
हो का? दुकानावर कोण असतं मग?
मोठा मुलगा आहे आता, लहान आहे भाऊचं पच्चू खादे.
हो. पशुखाद्याचं आहे का?
हा हा हा
अच्छा. प्रतिभा लहान आहे का?
हा ती मोठं आहे, तिकूनचा आहे, ती मोठा आहे.
हा का? ते पण इथेच आहे का राहायला?
नाही, ती चेडी पंपिंगला आहे.
हो का? अच्छा. हां.
मग आता ते ना ते येणार आहे ना आता इथं राहिले, आमचंच काम चालू आहे.
हां, सांगितलं ना प्रतिभाने, आमचंच काम चालू आहे म्हणे.
हा हा मग ते इथं येणार आहे.
तुम्ही तुम्ही पण तिथे जाल का मग?
मग जाऊ येऊ, हे राहीन तिकडे जाऊ येऊ.
ते राहायला असं.
हा असं मानलंय ना आता स्वतः.
हां. हां, तेच ना, नाही.
एवढी त्यांनी एक कोटी वीस हजाराला जागा घ्यायली.
हो का?
मग पाच गुंठे.
हो का?
हा मग आता खाली चार गाळे गोडवानाचे आणि वरती राहायला बांधलं.
अरे बापरे! हा ना. हो. हा का? वरती दोघांसाठी बांधलं असेल ना मग राहायला?
हा दोघांना, हा दोघांना बांधलं.
हा ना.
हा मोठा.
हां हां.
आणि घरी पेट्रोल पंप टाकेले आम्ही भाटवाडीला.
हो, सांगितलं ना प्रतिभाने, पेट्रोल पंप आहे म्हणे आमचा भाटवाडीला आहे ना?
हा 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 बाट
म्हणजे प्रतिभाची तुमची
काय ना?
हा
ओळख झाली का?
हा.
हा
मग काय विषय नाही.
<laughs> चला ना घरी चहा प्यायला.
हा नाही आता तुम्ही
या एक दिवस आमच्या घरी,
चहा, तुम्ही चला घरी.
या, येऊ येऊ एक दिवस.
तुमच्याकडे येऊ जाऊ फेरीला आम्ही.
हा.
हा, या ना.
वरात.
Hello everyone, good evening all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे मंगळवार. आता संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहे. मी चारला खाली उतरली होती. चार ते पाच स्वाध्याय असतो इथे. मी शॉर्ट्सही टाकला होता त्याच्याशी रिलेटेड, जय योगेश्वर. तर स्वाध्यायासाठी मी मंदिरात आली होती. स्वाध्याय झाल्यानंतर मी अशीच इथे बसली आणि ओळखीचे आजी बाबा ते पण आले होते, त्यांच्याशी गप्पा मारत बसली. ते गेले, पण मग मी इथे बसूनच राहिली. करीनाशी, काही आईशी असं इथे फोनवर बसून इथे बसून फोनवर बोलली. तर आज सकाळपासून मी काही शूट केलं नाही. ॲक्च्युली का शूट केलं नाही तर खूप सगळे व्हिडिओ पेंडिंग आहे दिवाळीच्या पिरियडमधले, दिवाळीनंतरचेही अजून आठ एक दिवसाचे व्हिडिओ पेंडिंग आहेत I think, म्हणजे जे शूट करून आहेत मोबाईलमध्ये. म्हणून मग म्हटलं ते सगळं संपल्यानंतर मग आपण शूट करायला सुरुवात करू नव्याने. तर तर म्हणून आज सकाळपासून काही शूट केलं नाही. तर प्रचंड थंडी आहे बापरे. आणि मी राहिली नाशिकला सात वर्ष राहिली आहे, पण नाशिक सोडून मला नऊ वर्ष झाले. तर खूप म्हणजे खूप थंडी विचारायला नको. परंतु मी जसं की आंघोळीच्या वेळेस पण कोकोनट ऑइलचा वापर करते आणि रात्री झोपताना मी बॉडी लोशन, मॉइश्चरायझर वापरते. त्याच्यामुळे स्किन मेंटेन ठेवायला मदत होते. नाहीतर स्किन फार ड्राय होते आणि खूप असं नाही का इचिंगसारखं फील होतं. तर तुम्हालाही हेच सांगेल, तुम्ही ज्या कुठल्या भागामध्ये राहतात तुमच्याकडे थंडी किती आहे, काय आहे ते कमेंट करून कळवा. आणि जास्त थंडी असेल तर त्वचेची काळजी घ्या असंच मी सांगेन. तुमची तर घ्याच घ्या, घरातील इतर मेंबर जे आहे, मग ते सिनियर सिटीजन असतील, लहान मुलं असतील, तुमचे लाईफ पार्टनर असतील, त्यांच्यासुद्धा स्किनची काळजी घ्या. मी प्रशांतजींच्या स्किनची काळजी घेत नाही, कारण की ते स्वतःच घेता, मला घ्यायची गरज नाही पडत.
तर सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे थंडीचं असं मला वाटतं. तर चला आता बराच वेळ झाला इथे बसून, म्हटलं आलं आहे तर इथलं जिम वगैरे बघून घेऊ काय कसं आहे. म्हणजे झाली इच्छा तर जिमला येणं सुरू करेलच मी लवकर. अजून तसा काही प्लान तर नाही आहे, परंतु वाटतं करायला पाहिजे. ज्या दिवशी येईल त्या दिवशी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. हो माय गॉड, म्हणजे लाईट बंद आहे, जिममध्ये कोणीच नाही आहे. जे महत्त्वाचं गरजेपुरतं इन्स्ट्रुमेंट इथे आहेत तुम्ही बघू शकता. ट्रेडमिल आहे, इलेक्ट्रिकल आहे, मल्टी जिम याला म्हणतात. त्याच्यावर बॅकचं, चेस्टचं बरंच वर्कआउट याच्यावरती केलं जातं. तिकडे लिमिटेड डंबेल्स आहेत, प्लेट्स आहेत. I think हे वेईंग मशीन आहे. तर फारच छोटी अशी ह्या जिमची साईज आहे. ज्या मैत्रिणी पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की हैदराबादला कसं जिम होतं, ठाण्याचंही खूप छोटं होतं, म्हणून मी कधीच जिमला गेली नाही दोन तीन दिवस व्यतिरिक्त. ॲक्च्युली जिमची साईज मॅटर नाही करत, आपल्याला जो व्यायाम करायचा आहे त्याच्यासाठी ठेवलेले मशीन आहे, बस झालं. परंतु सवय नाही ना, तर थोडंसं हे वाटतंय. बघू ज्या दिवशी इच्छा होईल त्या दिवशी नक्कीच येईल आणि तुमच्याशी शेअर करेल. आता तर इथे कोणीच नाही आहे. चला बघायचं होतं मला कसं काय. प्रतीक बघून गेला, तो मला बोलला पण की जिम खूपच छोटं आहे, ठाण्यापेक्षाही छोटं आहे म्हणे, आणि खरंच खूपच छोटं आहे. आणि मेन म्हणजे इथे लेडीज जिम वेगळं आणि जेंट्स जिम जेंट्सचं जिम वेगळं असं सगळं आहे. मस्तपैकी आपल्या शुद्ध मराठी भाषेमध्ये सगळ्या सूचना लावलेल्या आहे, जे बघून छान वाटलं की चला आपल्या मराठीचा वापर करण्यात आला आहे. इथे आहे लेडीज जिम. तर आता कोणी नव्हतं, लाईट ऑफ होते, तर मीही लाईट ऑफ करून देते. आणि दरवाजा हा जस्ट असा ओढलेला होता. ते तिकडे आहे जेंट्सचं जिम आणि टेबल टेनिसची रूम आहे. आणि इथे एक कॅफे आहे. विशेष वाटलं मला, इथे कार्यालय आहे. कार्यालयामध्ये दिसत आहे एक दोन पर्सन. ठीक आहे, आता जसंही आहे नाही का आपल्याला हॅपीनेस कॅफे, हॅपीनेस नावाचं कॅफे देखील आहे. Multipurpose hall, toilets, ladies gym, gents gym, yoga room, indoor games, office, guest room, society office, एवढं सगळं आहे इथे. आणि असं आहे एक्झिट. हे जरा असं सर्कल आहे बघा, असा हा सर्कल आहे आणि या सर्कलमधून इकडे कॅफेत जाऊ शकतो, इकडे जिममध्ये जाऊ शकतो. आणि असं बाहेर निघाल्यानंतर मात्र छान अशी ग्रीनरी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. तर चला, जसं मी तुमच्याशी पण शेअर केलं की फुलवाल्या ज्या ताई, ज्यांना मी बघितलेलं नाही आहे, कॉलवरच बोलणं झालं, वीस रुपयामध्ये भरपूर अशी फुलं देतात, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये फुलं असतात.
पण देवाला ताजी फुलं व्हायला हवी नाही का, पण त्या फुलं गेटवर ठेवून जाता आणि मग त्याच्यामुळे मी फ्रीजमध्ये जे असतात ते देवांना अर्पण करते. आता सिक्युरिटी गेटवर जे फुलं ठेवले ते घेऊन जाते, फुलवाल्या ताईंनी ठेवलेले. Hello everyone, good morning all. हे बघा प्रतीक आणि मी सकाळी सकाळी छान तयार होऊन आम्ही निघालो आहोत साईटवर. हां, तर काय झालं ना, मी बोलत असताना प्रशांतजींनी मला <laughs> असं ते मिश्किलपणे हसले, कारण की आपले प्रशांतजी पहाटे उठलेले असता आणि थंडीमुळे उठायची इच्छा होत नाही. मी खूप काही अशी लेट नाही उठली, आठला उठली मी. इव्हन प्रतीकही जागा होता, पण बेडमधून बाहेर निघायची इच्छाच होत नाही. तर आता आम्ही
पण तू सकाळी सकाळी असं म्हटली ना,
बरं सकाळी नाही गाईज, आम्ही आठ वाजता म्हणजे काय दुपारी म्हणू का मग?
बारा वाजले आता.
आत्ता बारा वाजले. हो, आत्ता बारा वाजले.
तू असं म्हटले सकाळी सकाळी मी आणि प्रतीक तयार होऊन निघालो.
बरं बरं दुपारी दुपारी गाईज, दुपारी प्रतीक मी प्रशांतजी आम्ही तयार होऊन निघालेलो आहोत सिन्नरला जाण्यासाठी. या दोघांना साईटवर जायचं आहे आणि माझेही छोटे मोठे कामं मी काढतेच. मग चला चाललेच आहे गाडी तर जाऊ आपण, बहिणींना भेटू, आईवडिलांना भेटू, भाऊजांना भेटू, भाच्यांना भेटू, असंच काहीतरी. उन्हात माझे डोळे उघडले जाणार नाही. हे बघा आधीच ते जिमी जिमी डोळे. आणि हे बघा, हे अतिशय म्हणजे काय म्हणतात त्याला, ब्रह्ममुहूर्तावर उठणारे. ब्रह्ममुहूर्तावर यांनी हेअर कलर केला गाईज. आणि कानाच्या मागे तुम्ही बघू शकता कशी व्हाईट लाईन आहे, ते बघा पूर्ण व्हाईट लाईन तशीच्या तशी आहे. कारण की एरवी आहे ना, मी यांच्या केसांना कलर लावून देते, बॅक साईड मी लावते, पण मी झोपलेले असल्यामुळे यांची अवस्था बघा. पत्नी शिवाय पती अधुरा, तसंच पतीशिवाय पत्नी अधुरी, म्हणजे त्यांचे कामंसुद्धा अधुरे. बघा कसं वर बघताय, ही बोलते, हिचं बोलणं कोणी ऐकतंय का? बघा बघा बघा. आणि हे बघा, महात्मा फुले शैक्षणिक संकुल, ही माझी शाळा आहे, माझं स्कूल आहे, इथे मी शिक्षण घेतलेलं आहे. आणि हे सिन्नरमधील श्री कालभैरवनाथ यांचे मंदिर आहे.
आता बघा, तो बाबा तिथंच गेली ना गाडी, मागून गाड्या येत होत्या ना.
आज इथे साईनाथ ब्लड सेंटर रक्तदान शिबिर देखील लागलेलं आहे. त्या लेडीजने मला विचारलं, पण माझंच कमी आहे, त्याच्यामुळे इच्छा असते.
तिथं रक्तदान शिबिर होतं.
हो.
पाठवली पुढे या मग.
आणि दोन हजार बारा तेरामध्ये प्रशांतजींनी इंडिया बुल्सचं काम चालू होतं तेव्हा इकडे हा ब्रिज का हो प्रशांतजी,
त्या ब्रिजच्या साईडनी पाईपलाईन टाकली
त्या ब्रिजच्या साईडने अशी पाईपलाईन टाकलेली आहे.
एकशे बाराशे एम एम बाराशे एम एम डाया.
हा हा तर आम्ही असं चाललो होतो इकडे. तर हे बघा किती छान मस्त वातावरण आहे. हे बघा, ही गोदावरी नदी आहे बाय the way.
ते गोदावरी नदी आहे.
आणि आपण आता कुठे, लाखलगाव.
हो, ते जे मंदिर आहे ना, रामा राम इथं आले होते म्हणून या गावाला रामाचं लाखलगाव म्हणतात.
हा, हे बघा, या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम आले होते, तर या गावाला रामाचं लाखलगाव असं म्हणता, श्री प्रभू रामांचं लाखलगाव.
हो, रामाचं लाखलगाव. ते मंदिर पण प्रभू रामाचंच आहे.
हो का. ऊन प्रचंड आहे, चार वाजले आणि चला आता आम्ही निघतो इथून.
सिन्नरला वरून निघालो आम्ही. ॲक्च्युली इकडे एक साईट चालू आहे आणि प्रशांतजीं त्यांना त्या साईटला व्हिजिट द्यायची होती, प्रतीकला आणि प्रशांतजींना. आम्ही सिन्नरलाही जे साईट चालू आहे तिथे गेलो. तिथून मग मी अक्काच्या घरी गेले. तिथे काय दहा पंधरा मिनटं बसलो, गुळाचा चहा घेतला आणि निघालो. तर इथे साईटवरच आलो होतो, या लोकांशी यांची भेट झाली आणि आता आम्ही इथून निघतोय घरी जाण्यासाठी. आणि सकाळी ब्रेकफास्टला पनीर पराठे बनवले होते. प्रशांतजींनी मस्त मोड आलेले भरपूर असे मूग फ्राय करून खाल्ले त्यांच्या त्यांच्या हाताने. आणि मी प्रतीकसाठी पनीर पराठे बनवले होते. मी स्टफिंग खूप जास्त भरते, मग ते खूप असे फिलिंग असतात, तीन याच्यात फुल होऊन जातो तो. आणि मी त्यातला एक पराठा खाल्ला. आता एकमध्ये माझा ब्रेकफास्ट होऊन जातो. आता चार वाजले, मला इतकी भूक लागली आणि जेव्हा मला खूप भूक लागते ना, मी लहान मुलासारखी रडायला लागते. तर मग अक्षरशः लहान मुलं रडायला लागलं, त्यांना कसं नादी लावता. मला अशा वस्तू खायला बिलकुल आवडत नाही, खरंच नाही आवडत, मी कधीच घेत नाही. इव्हन माझ्या मुलांना पण मी लहानपणी दिल्या नाही. पण आता आम्ही ज्या एरियामध्ये आहोत इथे हॉटेल वगैरे काहीच बेटर ऑप्शन नव्हतं. एक असं छोटीशी टपरी दिसली, तिथून मग ते घेतलं आणि खाल्लं. तर आता थोडं बरं वाटतंय मला.
हो, दगड
पण दगड कुठून आले एवढे?
नाही, ते पलीकडे पाईपलाईन आणि इकडे दगड आहे.
अच्छा.
तेव्हा तुला दिसतं का तिथं बघ, त्याचा सर पलीकडे बघ, दिसलं का कॉन्क्रीट? ते लाल कपडा कपडा आहे बघ, ते त्याच्या लाईनी.
हा.
आम्ही आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी.
हाय गाईज, आम्ही लाखलगावला आलोय. मम्मीनी काही खाल्लं नाहीये सकाळपासून. एक पराठा खाल्ला होता म्हणून मी तिला मोनॅको घेऊन दिली
हां, खूप मला मोनॅको, चिप्स, कुरकुरे घेऊन दिले लहान बाळासारखे.
आणि मग ती रडत होती.
हां, मी रडायला लागली होती डायरेक्ट.
तिला भूक लागली लहान मुलांना.
लॉक लॉक केलेलं आहे का?
नाही, मधली पिंड लावलेली नाही अजून, काम चालू आहे ना.
अच्छा, महादेवाचं, मी रामाचं बोलली.
हे इथे आहे रावण खाली.
महादेवाचं मंदिर आहे. शिवलिंग अजून स्थापित नाही केलेलं आहे, नंदीजी आहेत. आणि इकडे सुद्धा छोटे छोटे देव आहेत, हे बघा देवांच्या मूर्ती आहेत इकडे पण, काही आजींच्या पण इथे. आपल्या प्रशांतजींचं असं आहे, देवांना जायला पण त्यांना आवडतं बरं का, पण कुठल्या मंदिरात गेल्यानंतर तितक्याच लवकर ते मंदिराच्या बाहेर पडतात. असं नाही की शांततेने दर्शन घेतील का तिथे थोडं बसतील, हां हां, तसं नाही जमत त्यांना. काही काही मंदिरांमध्ये ना मूर्तींच्या तिथे असं लिहिलेलं असतं. आमच्या सोसायटीतच सांगते, गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या तिथे लिहिलेलं आहे की हळद कुंकू वाहू नका, प्रसाद वाहू नका. I think ते बरोबरच असतं, कारण आत्ता जे पण देव बघितले ना तिथे असं थोडंसं काही वाहिल्यामुळे सगळे चाचणं, माशा, मुंग्या असं देवाभोवती भनभन करतात, ते पण बरं नाही वाटत. ते कोणते देव आहे बघते मी आता. इथे आहेत आपले गणपती बाप्पा. आणि हे बघा इथे शनिदेवांची देखील मूर्ती आहे.
काय
ते ना महादेवाचे.
नाही नाही तुम्ही असे वेगळेच बघताय, म्हटलं काय झालं. नदी वगैरे किती सुंदर आहे बघा ना.
हे तुला
इथे बायका कपडे धुताय बिचाऱ्या, पाण्याचे प्रॉब्लेम असतील त्याच्यामुळे त्या नदीवर कपडे धुवायला.
हे वाहतं पाणी ना छान.
हो पण घरी नसेल म्हणूनच आलं ना हाऊस म्हणून थोडी.
काय झालं बघ ते.
काही नाही, चालू आहे.
आणि इथे आम्ही छान असं महादेवांचं दर्शन घेतलेलं आहे. किती छान मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. खाली जाऊ, पाण्यामध्ये उडी मारू म्हणताय प्रशांत, मला उडी मारायला सांग.
तू तिथं नाही का त्या ह्याच्यावर उभी राहा, ते राऊंड आहे ना.
फोटो घेणार आहे. कसं जायचं? उडी मारायची मला वाटतं उडी मार.
इकडून जा ना इकडून.
गाईज मी पाण्याकडे चालली आहे. प्रशांतजींना वाटतं पडली तर पडली, तेवढाच डोक्याचा ताण कमी होईल. ऐसी फोटोग्राफी कर. हो
फोटो काढायचे,
मग
नाही, व्हिडिओ बी घे आधी, नंतर ते
खाली यावं लागेल मला त्यासाठी.
उतर ना मग इथून काय
काय मग मी उडी मारायची का नाही, म्हणजे मला पोहता.
बाकी काय आता
मस्तपैकी पाण्यावर पक्षी बागडताय छान. हे बघा, इतकं नाही वाहते ठीक आहे, परंतु तरी बघा काही ताई कपडे धुताय इथे.
तू जा तिथून वर.
माझी चप्पल कुठे आहे प्रतीक?
मी आणतो तिकडून.
तुम्ही माझी चप्पल उचलून आणाल असं.
पाण्याची शूट घे जा.
हे बघा इथे गणपती बाप्पांचा छान असा फोटो आहे आणि असं हे पाणी आहे किती छान मस्तपैकी. इकडे नळा नळांना पाणी नाही येत का भरपूर?
हो, येतं ना.
हो का? तुम्ही नदी नदीवर येतात ना, मोकळ्या पाण्यामध्ये कपडे चांगले निघता नाही का?
येतं ना. सकाळी येतं. हा, आम्हाला सवय. मोकळ्या पाण्यात पटकन निघतात कपडे.
हा हे बघा ताई मस्तपैकी इथे कपडे धुताय. लहानपणी मी पण नेहमी नदीवर कपडे धुवायला जायची.
हा ना.
हा तिकडे पण दोन ताई कपडे धुताय. आणि सिन्नरला तर आमच्या कायम पाण्याचे प्रॉब्लेम असायचे आणि ते आता पण आहेच पाण्याचे प्रॉब्लेम. त्याच्यामुळे पावसाळ्यात नद्यांना पाणी आलं की आम्ही नदीवरच जायचो कपडे धुवायला. हे बघा इकडे ह्या दोन ताई. नमस्कार ताई. <laughs> चला प्रशांतजी आणि प्रतीक गेले गाडीमध्ये. त्यांना अशी घाय होऊन जाते जसं मी म्हटलं. बिचारा ताईंना वाटत होतं काय हा शूट करताय. त्यांना म्हटलं नमस्कार ताई. म्हणे नमस्कार नमस्कार. तुम्ही तर पाहिलंच अर्थात. चालले का गुळ घ्यायला?
हा, आहेत.
बापरे काय खतरनाक आहे. गुळवाले देतील ना मग थैली तुम्हाला?
नाही नाही, ते नाही देत. तुम्हाला माहिती इथं लई प्रॉब्लेम आहे, पिशव्या देत नाही कोणी.
नाही का?
ती गाडी आहे ना, तिच्या इंजिननी डायरेक्ट जळून जळून खाली पडतो.
हां. आणि सोसायटीत परत येते पाच वाजलेले आहे संध्याकाळचे.
नाही रे, प्लास्टिक राईट साईडने गेली हो, पुरं चिटकून गेली.